लग्न ठरवा, वय निघून जात आहे. लग्न ठरवा, चांगली मुलं हातातून निघून जातील. पुन्हा मग स्थळ पसंत झालं की लगेच मग पटकन साखरपुडा करून ठेवा, नाही तर हातातलं स्थळ निघून जाईल. साखरपुडा झाल्यानंतर मग जास्त वेळ देऊ नका लग्नामध्ये आणि साखरपुड्यामध्ये, नाहीतर मग लग्न मोडतं किंवा हाताच्या बाहेर जातात काही गोष्टी किंवा काहीतरी गोंधळ होऊन जातो. कशासाठी गडबड आहे ही सगळी? लग्न इतकं महत्त्वाचं आहे का की त्या गोंधळामध्ये तुम्ही चुकीच्या कोणत्याही मुलाशी लग्न, कोणत्याही मुलीला घरात आणून घेताय? लक्षात घ्या, एकदा का तुम्ही लग्न ठरवलं, तुमची एकदा का सुपारी फोडली तर तुम्ही तिथे थांबा. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, मी तर म्हणते चार वर्ष त्या मुलाशी किंवा त्या मुलीच्या घरच्यांशी तुम्ही रिलेशन्स ठेवा. लग्नकार्यात एकमेकांच्या जा, समारंभात जा, एकमेकांना डिनर इन्व्हाइट, लंच इन्व्हाइट करा आणि सगळं जे व्यवस्थित अभ्यास झाला पाहिजे आपला आपला त्या व्यक्तीच्या घराशी व्यवस्थित अभ्यास झाला पाहिजे आणि ठाम निर्णय आपला झाला पाहिजे की yes, this is the right home आणि ह्या घरात मला जायचं आहे. हे जेव्हा तुम्ही कन्फर्म होता, तुम्ही तेव्हाच लग्नाला होकार द्यायला पाहिजे, तुम्ही तेव्हाच लग्न केलं पाहिजे. अदरवाईज लग्नानंतर तर खटके उडून divorce होणारच आहे. म्हणूनच लग्नाच्या आधीच prevention is always better than cure हे खूप महत्त्वाचं.